नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, मला सांगा, मी जर तुमच्याकडे जादूची कांडी दिली तर तुम्ही शेतीतील कोणत्या अडचणी सोडवण्याचा सगळ्यात आधी प्रयत्न कराल? निश्चितच तुमचे पीक. होय, तुमचे तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलेले पीक काही कारणास्तव खराब झाले तर त्याचे नुकसान भरपाई मिळवण्यासाठी तुमच्याकडे काही सुरक्षित उपाय आहेत का? नक्कीच नाहीत ना. तर मी आज तुम्हाला एका अशा महत्त्वाच्या योजनेबद्दल माहिती देण्यासाठी आलेलो आहे. मी तुमच्या पिकासाठी पीक संरक्षण कवच घेऊन आलेलो आहे, ज्याचं नाव आहे प्रधानमंत्री पीक विमा योजना. होय, आपल्या देशात बहुतांश लोक खेड्यात राहून शेती करतात आणि आपला उदरनिर्वाह करतात. परंतु कधी कधी खराब हवामानामुळे किंवा अचानक उद्भवलेल्या काही नैसर्गिक आपत्तींमुळे शेतकऱ्यांच्या पिकाचे खूप मोठे नुकसान होते आणि त्यांना कुठल्याही प्रकारची नुकसान भरपाई अजिबात मिळत नाही. मात्र प्रधानमंत्री पीक विमा योजनेमुळे शेतकऱ्यांच्या पिकाचे संरक्षण होते व भरपाई म्हणून रोख रक्कम मिळते. तर शेतकरी मित्रांनो, मागील काही दिवसांमध्ये अवकाळी पावसामुळे मावळामध्ये भात पिकाचं खूप मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालं होतं. जर तिथल्या शेतकऱ्यांनी प्रधानमंत्री पीक विमा योजना जर काढला असता तर त्यांना त्याचे पैसे मिळाले असते. ऐन वेळेला, ऐन मोक्याच्या टायमाला हातातोंडाशी आलेला हा घास शेतकऱ्यांचा हिरावून गेला होता. परंतु काही शेतकऱ्यांनी हा विमा काढला, त्यांना त्याचा फायदा झाला. परंतु ज्यांनी विमा काढला नाही त्यांना नुकसान झालं. मंडळी, या अवकाळी पावसामुळे कांदा, तूर, सोयाबीन, केळी अशा अनेक चांगल्या चांगल्या पिकाचं या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालं होतं. तसेच मंडळी, नाशिकमध्ये सुद्धा गेल्या दोन वर्षामध्ये अवकाळी पावसाने आणि अतिवृष्टीने पिकांचे खूप मोठ्या प्रमाणावरती नुकसान केले होते. तब्बल पंच्याऐंशी हजार हेक्टर क्षेत्र यामुळे बर्बाद झालं होतं. जर तिथल्या शेतकऱ्यांनी प्रधानमंत्री पीक विमा योजना घेतला असता तर त्यांना याची नुकसान भरपाई मिळालेली असती. शेतकरी ऐन वेळेला हवालदिल होतोय आणि म्हणून हुशार शेतकरी बना आणि प्रधानमंत्री पीक विमा योजनेचा लाभ घ्या. चला तर प्रथम जाणून घेऊयात पीक विमा म्हणजे नेमका काय. पीक विमा हे पूर, दुष्काळ, वादळ, गारपीट आणि त्यांच्यासारख्या नियंत्रणाबाहेरील नैसर्गिक आपत्तींमुळे आर्थिक नुकसानीपासून शेतकऱ्यांचे संरक्षण करण्याचे एक प्रभावी माध्यम आहे, जेणेकरून शेतकरी कोणत्याही व्यत्ययाशिवाय शेतीचे काम चालू ठेवू शकतो. ज्या पद्धतीने आपण आपल्या आरोग्याचा विमा काढतो आणि आपत्कालीन परिस्थितीत कंपन्या त्यासाठी आपल्याला पैसे देतात, पीक विमा देखील त्याच प्रकारे कार्य करतो, जे पीक निकामी झाल्यास नुकसान भरपाई म्हणून आपल्याला पैसे मिळतात. आता आपण जाणून घेऊया काय आहे प्रधानमंत्री पीक विमा योजना. प्रधानमंत्री पीक विमा योजना ही कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयाने लागू केलेली आहे, ज्याचा उद्देश शेतकऱ्यांना पिकाच्या नुकसानीपासून वाचवणे हा आहे. या योजनेत सर्व अन्न, तेलबिया आणि वार्षिक व्यावसायिक किंवा बागायती पिके समाविष्ट आहेत. यामध्ये शेतकऱ्यांना त्यांच्या पिकाच्या दीड ते दोन टक्के इतका विमा हप्ता भरावा लागतो आणि उर्वरित प्रीमियमची रक्कम सरकार अनुदानाच्या स्वरूपामध्ये देत असते. शेतकरी मित्रांनो, चला आता पाहूया पीक विमा प्रत्येक शेतकऱ्यासाठी का महत्वाचा आहे.
अनपेक्षित हवामानांपासून संरक्षण. होय, दुष्काळ, पूर, वादळ व इतर अन्य परिस्थितींमुळे हवामानात बदल होत असतात व शेतकऱ्यांचे पीक त्या ठिकाणी नष्ट होते. जर पीक विमा असेल व अशा परिस्थितीत शेतकऱ्यांना पीक नुकसान भरपाई रोख रकमेत देऊन आर्थिक संरक्षण मिळवता येऊ शकते. शेतकऱ्यांना आर्थिक सुरक्षा. पीक विमाशिवाय नैसर्गिक आपत्तीचा सामना करणाऱ्या शेतकऱ्यांची पिकं निकामी होऊन मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान होऊ शकते. शेतकऱ्यांच्या संपूर्ण जीवनावर याचा मोठा परिणाम होतो. अशा नुकसानीचा संपूर्ण आर्थिक भार शेतकऱ्यांना सहन करावा लागणार नाही याची खात्री पीक विमा करते. यामुळे शेतकऱ्यांना झालेल्या नुकसानीचा मोबदला मिळतो. सरकारी अनुदान आणि परवडणारे प्रीमियम. सरकारच्या अनुदानामुळे आता पीक विमा परवडणारा बनला आहे. याचाच अर्थ शेतकऱ्यांना थोडी रक्कम भरून बाकीची रक्कम सरकार अनुदानाद्वारे दिली जाते. म्हणून शेतकऱ्यांसाठी पीक विमा प्रीमियम परवडणारा बनलेला आहे. तात्काळ पिकाची भरपाई मिळवा. होय शेतकरी मित्रांनो, पीक विमामुळे शेतकऱ्यांना नुकसान झाल्यास त्वरित नुकसान भरपाई मिळते. हे त्वरित पेमेंट शेतकऱ्यांच्या पिकाची पुनर्लागवड करणे, नवीन बियाणे खरेदी करणे यांसारख्या तात्काळ खर्च कव्हर करण्यात मदत करते, ज्यामुळे शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान टाळता येते. मनशांती. पीक विमा काढल्यास कोणत्याही अनपेक्षित आपत्तींपासून पिकांचे संरक्षण होते हे आपल्याला माहित आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना मनशांती मिळते. चला तर शेतकरी मित्रांनो, आता पाहूयात की पीक विमा नोंदणीसाठी कोणती महत्त्वाची कागदपत्रे लागतात. सगळ्यात पहिलं, बँक पासबुकच्या पहिल्या पानाची झेरॉक्स, आधार कार्डची झेरॉक्स, मोबाईल नंबर, जमीन अभिलेख क्रमांक, जमीन शेतकऱ्याच्या ताब्यात असल्याचे प्रमाणपत्र, भागधारकाचे किंवा भाडेकरू शेतकऱ्यांसाठी लागणारे सरकारी करारपत्र. कोणत्या पिकाला किती प्रीमियम भरावा लागेल? एक, खरीप पिकांसाठी फक्त दोन टक्के, दोन, रब्बी पिकांसाठी फक्त दीड टक्के आणि बागायती पिकांसाठी फक्त पाच टक्के. जाणून घेऊया पीक विम्यासाठी अर्ज कसा करावा. शेतकरी बंधूंनो, पीक विम्यासाठी ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पद्धतीने अर्ज करता येतो. ऑनलाईन वेबसाईटवरून करता येतो, ज्याची लिंक आहे H T T P slash P M F B Y dot G O V dot in या वेबसाईटवर जाऊन सर्व माहिती भरून मोबाईल नंबर टाकून ओ टी पी प्राप्त करा. त्यानंतर वैयक्तिक माहिती, आधार कार्ड, शेतीची माहिती भरून ज्या पिकाचा विमा काढायचा आहे ते पीक निवडा. बँक पासबुक जोडून डेबिट कार्ड, क्रेडिट कार्ड किंवा यू पी आयने तुम्ही पेमेंट करू शकता. दोन, पीक विमा ॲपवरून तुम्ही प्ले स्टोअरवरून फसल बीमा ॲप डाउनलोड करून पीक विमा कोणत्याही अडचणीशिवाय सहजासहजी भरू शकता.
तीन नंबर, ऑफलाईन पद्धतीने.
शेतकरी आपल्या पीक विम्याची माहिती कॉमन सर्व्हिस सेंटरद्वारे P M F B Y इथे चौदा चव्वेचाळीस सात या क्रमांकावर कॉल करून माहिती घेऊ शकता किंवा एखाद्या पीक विमा एजंट किंवा इतर चॅनल भागीदारांद्वारे नोंदणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, चला आता जाणून घेऊया की तुम्ही पीक नुकसानीची तक्रार कशी करू शकता. एक नंबर, शेतकऱ्यांनी बहात्तर तासांच्या आत चौदा चव्वेचाळीस सात या क्रमांकावर कॉल करून किंवा पीक विमा ॲपवर माहिती द्यावी. दोन नंबर, कृषी विभागाला कळवा. तीन नंबर, अधिकारी तुमच्या पिकाची पाहणी करतील आणि नुकसानीची मूल्यांकन करतील. चार नंबर, दावा सादर करण्यासाठी आवश्यक कागदपत्रे जसे की आधार कार्ड आणि जमिनीचे रेकॉर्ड सबमिट करा. पाच नंबर, नुकसानीची पडताळणी केल्यानंतर भरपाईची रक्कम थेट तुमच्या बँक खात्यात हस्तांतरित केली जाईल. शेतकरी मित्रांनो, नुकसान भरपाई कशी मिळवायची हे आता मी तुम्हाला सांगतो. पिकाच्या नुकसानीची योग्य पडताळणी झाल्यावर भरपाईची रक्कम थेट तुमच्या बँक खात्यात जमा केली जाईल. त्याचबरोबर शेतकरी बंधूंनो, तुम्ही कृषी रक्षक पोर्टलवर किंवा हेल्पलाईन क्रमांक चौदा चव्वेचाळीस सात वर कॉल करून किंवा सत्तर पासष्ट एक्कावन्न चव्वेचाळीस सत्तेचाळीस या नंबरवर व्हॉट्सॲप चॅटवर माहिती मिळवू शकता. तर शेतकरी मित्रांनो, आता जाणून घेऊयात प्रधानमंत्री पीक विमा योजनेच्या लाभार्थी शेतकऱ्यांचे प्रत्यक्षात मनोगत. तर मंडळी, आपल्या बरोबर एक शेतकरी आहेत, त्यांना आपण या ठिकाणी विचारूयात की ते कशा पद्धतीने शेती करतात आणि अ, पीक विमा योजना त्यांनी काढलाय का? अ, आपण कोणते कोणते पिकं घेता बाबा शेतामध्ये?
त्याच्यामध्ये आम्ही भुईमुगाच्या शेंगा, कांदा, तुरी, बाजरी, गहू, ज्वारी अशी पिकं घेतो.
अच्छा, अशी पिकं घेता शेतामध्ये तुम्ही.
हां.
बर बर बर. आणि मग तुम्हाला कधी ती पिकं सगळी व्यवस्थित येते का काय अडचण येते पिकांना कशाची?
हो, तर रोग पडतो, काय जातं रोगाने जातं, काय येतं काय शेतकऱ्याला सगळ्याच आपल्याला पडत नाही पीक सगळं आमचं.
जास्त पाऊस आला तर?
जास्त पडलं नुकसान बी होती सारी.
बर, नुकसान होती. पण आता जास्त पावसामुळं किंवा कमी पावसामुळं किंवा रोगराईमुळं पिकाचं जे नुकसान होतंय, त्याच्यासाठी तुमच्याकडे काही पर्याय आहे का? तुम्ही काय करता का त्याच्यासाठी?
आता निसर्गाचं कसं असतं, कधी पडतो कमी पडतो, कधी जादा पडतो, कधी नुकसान होत नाही. पण त्याच्याकरता पीक विमा अं, निघाला आहे आता काय का पण मिळते आम्हाला थोडं थोडं.
म्हणजे तुम्ही पीक विमा काढलाय आणि त्याचा तुम्ही प्रीमियम हप्ता बिप्ता भरताय पीक विम्याचा आणि त्याच्या बदल्यात तुम्हाला पैसे मिळतात.
हां.
मग ते आलेले पैसे तुम्ही कशामध्ये वापरताय? म्हणजे परत शेतीत पीक पाण्याला का कशाला?
हां, शेतीत पीक पाण्याला वापरतोय.
तर अ, बाबा, तुम्ही आता पीक विमा काढलाय तुमचा.
बरं.
मग तुमचा पीक विमा काढलाय तर समजा तुम्हाला कमी पाऊस पडला, अ, जास्त पाऊस पडला, तुमच्या पिकाचं नुकसान झालं, तर तुम्हाला तुम्ही म्हणलात तसं आर्थिक थोडीशी मदत होते, पीक विम्याचं तुम्हाला पैसे मिळते. मग तसं आमच्या बाकीच्या शेतकरी बांधवांना सांगा, त्यांनी पीक विमा काढला पाहिजेत का आणि त्याचा काय कसा फायदा होईल?
हो, बाकीच्या शेतकऱ्यांनी सुद्धा पीक विमा काढला पाहिजे, मिळेल ना त्यांना पण मदत मिळेल आणि त्यांनी पण पीक विमा काढला पाहिजे, तरच मग भागल कसं नाही तर मग सोपं नाही एवढं. शेतकऱ्याचं जीवन बरे जीवन अवघड आहे सगळं सोपं निसर्गावर अवलंबून आहे समजा.
निसर्गावर अवलंबून आहे. तर मंडळी, या ठिकाणी तुम्ही ऐकले ह्या बाबांचे अनुभव. आपला सुद्धा पीक विमा जर असेल तर आपल्याला नक्कीच या ठिकाणी आर्थिक स्वरूपामध्ये मदत मिळते. तर शेतकरी मित्रांनो, प्रधानमंत्री पीक विमा योजना आहे की नाही जादूची कांडी? तर उशीर करू नका, आपल्या पिकाचा विमा घ्या आणि पीक सुरक्षित करा. हा व्हिडिओ इतर शेतकरी बंधूंना पाठवा. पीक संरक्षण योजनेबद्दल जर तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहू शकता. धन्यवाद.